Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जी अन्न आणि नागरी सेवा निरीक्षक पुरवठाची जी भरती निघालेली आहे, तर त्याची 2018 साली झालेली जी एक्झाम होती त्याचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत त्याचे आपण पहिले 7 लेक्चर्स बघितलेले आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त जे वेगवेगळे प्रश्न सापडलेले आहेत ते आजच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत आपण. जे जर आधीचे लेक्चर्स बघितलेले नसतील तर नक्की प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर प्रश्न बघूयात काय आहेत. 20 वर्षानंतर अमनचे वय हे त्याच्या 10 वर्षापूर्वीच्या वयाच्या 4 पट असेल तर अमनचे वर्तमान वय काढा. आता तुम्हाला काय विचारले इथं, वर्तमान वय विचारले. म्हणजे समजा अमनचं वर्तमान वय हे x असेल तर 20 वर्षानंतरचं वय किती असणार आहे त्याचं, अर्थातच x अधिक 20 असणार आहे. आणि त्याच्या 10 वर्षापूर्वीचं वय किती असणार आहे, x वजा 10 असेल. ठीक आहे, आजचं वय जर x असेल तर 20 वर्षानंतरचं असेल x अधिक 20 आणि 10 वर्षापूर्वी असेल x वजा 10. तर ह्या दोघांचा संबंध कसा दिलेला आहे की 20 वर्षानंतरचे अमनचे वय हे त्याच्या 10 वर्षापूर्वीच्या वयाच्या 4 पट आहे. म्हणजे ह्याची जर 4 पट केली, 10 वर्षापूर्वीच्या वयाची 4 पट केली तर ती काय येते, 20 वर्षाच्या वया एवढी येते. ठीक आहे, जर तुम्ही हे इक्वेशन सॉल्व्ह केलं तर तुम्हाला तुमचं उत्तर भेटेल. म्हणजे x अधिक 20 ॲज it is लिहू शकता तुम्ही. 4 गुणिले x केल्यानंतर येईल 4x वजा 40. आता बघा इथं 20 हा वजा 40 आहे, इकडे गेल्यानंतर काय होईल, अधिक 40 येईल, बरोबर 4x हा अधिक x आहे, इकडे गेल्यानंतर काय होईल, वजा x होईल आणि हा काय झाला 3x. हा 20 अधिक 40 किती होतो, 60 होतो. ठीक आहे, तर 60 भागिले 3 बरोबर काय येईल, x येईल. म्हणजेच 60 भागिले 3 किती येतं, 20 येतं. म्हणजे x बरोबर काय येईल, 20. पण 20 हे काय पकडलं होतं आपण, म्हणजे वर्तमान वय, त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय येईल, ऑप्शन नंबर डी हे तुमचं उत्तर येणार आहे. फक्त याच्यामध्ये काय केलं की आपण एक इक्वेशन फॉर्म केलेलं आहे आणि त्याच्यानुसार ते सोल्व केलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. एका सायकलचा बाजारभाव हा 3700 रुपये आहे आणि तिच्यावर 10% सूट आहे, तर मग तिची विक्री किंमत किती असेल. 10% सूट म्हणजे काय, जर 100 रुपये किंमत असेल तर ती 10 रुपये सूट, म्हणजे 100 रुपये असेल तर 90 रुपयाला भेटणार. जर 100 रुपयाला असेल तर 90 रुपयांना भेटणार, तर 3700 रुपयांची सायकल कितीला भेटेल. म्हणजेच ह्या झिरोला हा झिरो गेला, हा झिरोला हा झिरो गेला, म्हणजे तुम्हाला फक्त उत्तर काय कसं भेटेल, 370 गुणिले 9 करा, इथं 0, 9 7 63 आणि 9 3 27 केल्यानंतर इथं किती येतं, 3330 ही काय असणार आहे त्याची सूट दिल्यानंतरची विक्री किंमत असणार आहे. कसं काढलं आपण की 10% सूट आहे म्हणजे 100 रुपयाची जर विक्री बाजारभावाची किंमत असेल तर 90 रुपयाला बसणार आहे, तर 3700 रुपयाची असेल तर कितीला बसेल, म्हणजे फक्त काय केलं 90 भागिले 100 गुणिले 3700 केलं, म्हणजे तुमचं उत्तर काय आलं, 3330 रुपये एवढ्याला काय बसणार आहे, ती सायकल बसणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण.
इथे काय आहे की 4x वजा 5y बरोबर 0 आहे आणि x गुणिले y बरोबर 12 आहे, तर 64x चा घन वजा 125y चा घन ह्याची किंमत काढायची आहे. आता हा कोणत्या फॉर्ममध्ये आहे, हा कोणत्या फॉर्ममध्ये आहे तर a चा घन वजा b चा घनच्या फॉर्ममध्ये आहे. A चा घन वजा b चा घनचं सूत्र काय आहे, a वजा b ब्रॅकेटमध्ये a चा वर्ग अधिक ab अधिक b चा वर्ग. ठीक आहे, आता a वजा b याच्यामध्ये a काय आहे तर 4x आहे आणि b काय आहे तर 5y आहे. म्हणजेच a वजा b इथं काय आहे 4x वजा 5y, हा एक ब्रॅकेट झाला. दुसरा ब्रॅकेट काय झाला की 64x चा वर्ग अधिक 4 5 20 xy अधिक 25y चा वर्ग. आता इथं बघा तुम्हाला a वजा b, a वजा b म्हणजे काय 4x वजा y हे किती दिलेलं आहे 0, म्हणजे 0 ला जर कोणत्या संख्येनं गुणलं तर इथं काही जरी असेल तर तुमचं उत्तर अर्थातच काय येणार आहे 0च येणार आहे. म्हणजे 0 ला कोणत्याही संख्येनं गुणल्यानंतर उत्तर काय येतं 0च येतं. त्याच्यामुळे पुढे ब्रॅकेट सॉल्व्ह करायची पण तुम्हाला गरज पडणार नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. महकला वर्गामध्ये अग्रस्थानापासून 7वी श्रेणी व आणि शेवटून 8वी श्रेणी मिळाली असल्यास, आता महक कुठे आहे पुढून कितवा 7वी श्रेणी आहे आणि मागून बघितल्यानंतर किती आहे 28वी आहे, म्हणजे त्याच्या वर्गात किती विद्यार्थी आहेत हे तुम्हाला विचारलेलं आहे. म्हणजे काय करायचं, ह्या दोघांची बेरीज करा, 28 अधिक 7 करा म्हणजे 7 आणि 7 14 आणि 1 15, 35 आले. पण हा जो महक आहे त्याला काय केले आपण डबल वेळा मोजलेला आहे, पुढून पण मोजले गेले आहे आणि मागून पण मोजले गेले आहे. त्याच्यामुळे काय करायचं की 35 मधून एक वेळा काय करायचं वजा करायचं, 35 वजा 1 केल्यानंतर किती येईल 34, म्हणजेच त्या वर्गामध्ये किती विद्यार्थी असणार आहेत तर 34 विद्यार्थी आहेत असं तुम्ही इथं म्हणू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण. एका विशेष भाषेमध्ये CAMLOETRI चा अर्थ डाईट डाऊन ही असा आहे आणि MOCTRIJES चा अर्थ क्लाउड्स पुअर डाऊन आहे. TRIPOZCAM चा अर्थ डाऊन ही गोज असा आहे, तर त्या सांकेतिक भाषेत गोज साठी काय वापरलं आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. आता इथे लिहून घेऊयात की आपण कशाचा अर्थ काय आहे. याचा अर्थ काय आहे की डाईड डाऊन ही असा आहे. नंतर MOCTRI आणि JIE याचा अर्थ काय आहे क्लाउड्स पुअर आणि डाऊन. ठीक आहे, पुढे काय अजून बघा, याचा अर्थ काय आहे? TRI POZ आणि CAM, याचा अर्थ काय आहे? डाऊन he goes. ठीक आहे, तर तुम्हाला काय विचारलंय की गोजला काय लिहिलंय, पण त्याच्यासाठी कॉमन कुठे काय काय आहे बघा, इथं आहे CAM किंवा तिन्हीमध्ये कॉमन असं काय आहे, इथं ई नाहीये, तिन्हीमध्ये कॉमन काय आहे? TRI, TRI आणि TRI. तर TR साठी तिन्हीमध्ये कुठला कॉमन शब्द आहे बघा, डाऊन आहे, हा एक आहे, हा एक आहे, म्हणजे हा TRI ला डाऊन येतो. ठीक आहे, नंतर आता बघा याच्यामध्ये इथं आहे CAM, नंतर बघा इथं CAM आहे इथं आणि इथं CAM आहे, म्हणजे ह्या दोघांमध्ये कॉमन काय झालं? HE HE झालं. ठीक आहे, आता बघा राहिलेला काय आहे इथं POZ आहे आणि इथं काय राहिला? गोज राहिला, म्हणजे POZ काय असणार आहे तर गोज असणार आहे. म्हणजे तुमचं उत्तर काय आहे? Option C. फक्त काय आहे की जे जास्त वेळा शब्द रिपीट झालेले आहेत त्याच्यासाठी काय येतं ते एकदा काढून घेतलं की राहिलेला शब्द तुम्हाला कशाबद्दल येईल हे अगदी एकदम अचूकपणे सांगता येऊ शकतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. मारुतीचा सांकेतिक शब्द NBSVUJ असा बनवला असेल तर अँबॅसेडरचा सांकेतिक शब्द कसा बनवला जाईल हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता बघा ह्याचा सांकेतिक शब्द बनवताना M च्या नंतरचा कोणता आहे? N आहे, नंतर A नंतर कोणता येतो? ABCD मध्ये B येतो, R नंतर काय येतो? S. म्हणजे एका नंतर एक लगतचा शब्द दिलेला आहे तिथं. म्हणजे अँबॅसेडर मध्ये बघा A नंतर काय येतो? B येतो, M नंतर N येतं, नंतर B नंतर काय येईल? C, A नंतर येतं B, S नंतर येतं T, इथे S दोन वेळा आहे, नंतर A नंतर B, D नंतर E, O नंतर P आणि R नंतर S. म्हणजेच काय येतं बघा आता इथं BNC B double T B E P S, म्हणजेच ऑप्शन ए हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. पुढे बघूयात. जर महिन्याचा पाचवा दिवस शुक्रवार असेल, महिन्याचा पाचवा दिवस म्हणजे काय? 5 तारीख झाली, 5 तारखेला जर शुक्रवार असेल, ठीक आहे, तर त्या महिन्याच्या 10 तारखेपासून सातवा दिवस, 10 म्हणजेच काय, 10 तारखेपासून पुढे सातवा दिवस म्हणजे काय, 17 तारीख विचारलेली आहे तुम्हाला. म्हणजेच 5 मध्ये जर 7 मिसळले तर 12 तारखेला पण कोणता येईल, शुक्रवार येईल. ठीक आहे, 12 तारखेला शुक्रवार आला. आता त्याच्यावरून तुम्हाला काय करायचं आहे, 17 तारखेचा काढायचा, म्हणजेच 13, 14, 15, 16 आणि 17. आता जर 12ला शुक्रवार असेल तर 13ला कोणता असेल, शनिवार असेल, 14ला कोणता असेल, रविवार, 15ला असेल सोमवार, 16ला असेल मंगळवार आणि 17ला काय असणार आहे तर बुधवार असणार आहे. म्हणजे तुमचं उत्तर काय असेल, ऑप्शन नंबर सी हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. ह्या सगळ्यांची साधी बेरीज करायची. ह्या सगळ्यांची जर तुम्ही बेरीज केली तर ती येते 144. पण तुम्हाला डायरेक्ट 144 हा पर्याय दिलाय का? नाही दिला. म्हणजेच काय, इथं बघा 10चा वर्ग किती येतो? 100. 100 नाही येणार, 11चा वर्ग 121 येतो, 12चा वर्ग येतो 144. म्हणजे तुमचं उत्तर काय असणार आहे? डायरेक्ट 144 न देता 12चा वर्ग असा त्यांनी ऑप्शन दिलेला आहे. पुढचा प्रश्न बघूयात आता. नवीन घन बनवण्यासाठी 3 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर आणि 5 सेंटीमीटर कडा असलेल्या 3 घनांना वितळले जाते. म्हणजे 3 वेगवेगळे घन आहेत, 3 सेंटीमीटरचा एक घन आहे, 4 सेंटीमीटरचा एक घन आहे आणि 5 सेंटीमीटरचा एक घन आहे. जर त्यांना वितळवलं आणि नवीन तयार होणाऱ्या घनाचे पृष्ठफळ किती असेल हे तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, तर बघा याचं उत्तर कसं काढाल तुम्ही? इथं बघा जर 3चा घन केला तर किती येतो? 27 येतो. 4चा घन केल्यानंतर किती येईल? 64 येईल. आणि 5चा घन केल्यानंतर किती येतं? 125. हे काय झालं? प्रत्येक घनाचं घनफळ झालं. आता ह्या सगळ्यांची जर बेरीज केली तुम्ही तर काय येईल? सगळं टोटल किती आहे हे तुम्हाला काढता येईल. म्हणजे 27 अधिक 64 अधिक 125 करा, म्हणजे तुमचं उत्तर येईल 216. म्हणजेच काय असणार आहे? 216 सेंटीमीटर घन एवढं काय असणार आहे त्याचं एकूण तयार, म्हणजे जे तिन्ही घन वितळवल्यानंतर तयार होणाऱ्या घनाचं पृष्ठफळ असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. जेव्हा @the rate भागिले, म्हणजे कसं आहे बघा हे @the rate भागिले 2x वजा 3 बरोबर 2x अधिक 3 आहे, तर @the rate म्हणजे काय हे तुम्हाला विचारलेलं आहे. हा जो इथं भागाकाराला आहे हा इकडे गेल्यानंतर काय होईल? गुणाकाराला जाईल. ठीक आहे, म्हणजेच काय होईल? @the rate बरोबर 2x अधिक 3 गुणिले 2x वजा 3 येईल. म्हणजे हा कोणत्या फॉर्म मध्ये झाला? ए अधिक बी आणि ए वजा बी च्या फॉर्म मध्ये झाला. म्हणजेच ए चा वर्ग वजा बी चा वर्ग होईल. म्हणजेच काय येईल तुमचा 4x चा वर्ग आणि इथं काय येईल वजा 9. हा कोणत्या पर्यायामध्ये आहे बघा, ऑप्शन बी हे तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ इथंच संपतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे PYQs टाकल्यानंतर तुम्हाला ते लगेच पाहता येतील. Thank you.